नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. काचघर, बंद खोलीतलं भूत. अन्नू एक अठ्ठावीस वर्षांची सायकोलॉजिस्ट असते. तिचं स्वतःचं क्लिनिक असतं, पण काही काळापासून तिच्यावर एक विचित्र परिणाम होत असतो. ती रात्री काचगृहामध्ये बंद झाल्याचं स्वप्न पाहते. एका पूर्णपणे काचांनी बनवलेल्या खोलीत ती असते. कुठूनही बाहेर निघता येत नाही आणि त्या काचांमधून एक चेहरा सतत तिला बघत असतो. तिचाच चेहरा, पण रडणारा, वेडसर आणि नकळत काहीतरी सांगणारा. एक दिवस तिच्याकडे एक नवीन पेशंट येतो. एक दहा वर्षाचा मुलगा, राज. तो कोणाशी बोलत नाही, सतत काचेला बघत असतो. अन्नू त्याला विचारते, काय बघतोस? तो हळूच म्हणतो, ती येणार आहे काचेतून. त्या रात्री अन्नूचं स्वप्न अधिक तीव्र होतं. काचगृह आता फक्त स्वप्नात नाही तर वास्तवातल्या जागांमध्येही दिसायला लागतो. क्लिनिकमधला आरसा, किचनमधली खिडकी, मोबाईल स्क्रीन, सगळीकडे ती दुसरी अन्नू दिसायला लागते. अनु तिच्या कॉलेजच्या जुन्या नोंदी पाहते. तिला आठवतं, एक वेळी तिने एक केस हाताळली होती. एक स्त्री जी म्हणायची, काचेतून माझं दुसरं रूप मला त्रास देतंय. ती स्त्री शेवटी आत्महत्या करते आणि तिचं नाव होतं अन्नू देशमुख. अन्नू हादरते, कारण ती स्वतःच आहे. पण मग ती कोण? शेवटी सत्य उघडतं. अनु स्वतः एक मानसिक रुग्ण असते, जे एका अपघातात वाचते. तिचं मूळ व्यक्तिमत्व हरवतं आणि ती स्वतःला सायकोलॉजिस्ट समजायला लागते. ती खरी अनु नाही, ती त्या अनुची छाया आहे. काचगृह हे तिच्या मनातलं बंद खोली होती, जिथे तिनं स्वतःला अडकून ठेवलं आहे. अनु आपल्या क्लिनिकमध्ये बसलेली असते. तिच्यासमोर एक मोठा आरसा असतो. ती स्वतःकडे बघते आणि आतून तिचा दुसरा चेहरा म्हणतो, खरं रूप दाखवायचं का आता? क्लिनिकची लाईट ऑफ होती. कॅमेरा हळूहळू आरशात झूम होतो. शेवटी आवाज येतो, तू अजून झोपेत आहेस. आरशातली अनु हळू आवाजात, झोप पुरे झाली अनु, आता जागी हो आणि माझं रूप घे. अन्नू दगडासारखी शांत होते. कॅमेरा तिच्या चेहऱ्यावर झूम होतो. एक हसणं दिसतं, पण ते हसू तिचं नाही, ते आरशातली अन्नूच होती. क्लिनिकचा दरवाजा उघडतो. एक नवीन रुग्ण आत येतो. कॅमेरा हळूच वळतो. अन्नू खुर्चीवर बसलेली आहे, पण आता ती ती नाही. आरशात फक्त एक अनु आहे, बाहेरच्या जगात दुसरी. पण कोणती खरी आणि कोणती सावली? तुम्हाला काय वाटतं? अनुनं दुसऱ्या अनुला स्वीकारलं की तिचं व्यक्तिमत्व पूर्ण बिघडलं? क्लिनिकमध्ये बसलेली अनु कोण? खरी की खोटी? काचगृह आता बंद झालं का, की दुसऱ्या कुणासाठी उघडणार? काचेत कधी स्वतःला नीट बघा. कधी कोण उभं असेल तुमच्या जागी सांगता येत नाही. धन्यवाद.